श्रीरामपूर शहरातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये थेट घरातला मैला मिश्रित सांडपाणी सोडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या दोन जणांविरोधात श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या घटनेमुळे श्रीरामपूर शहरात खळबळ माजली आहे. मिल्लतनगर साठवण तलावाशेजारी राहत असलेल्या हनीफ शहा, फिरोज पठाण आणि रऊफ शहा या दोघांनी आपल्या घरातील घाण आणि मैलायुक्त पाणी जाणीवपूर्वक तलावात सोडलं. नगर परिषदेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांच्या आदेशानंतर नगर अभियंता अभिषेक मराठे यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय.
श्रीरामपूर नगरपालिकेची पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला मिल्लतनगर परिसरामध्ये तेथील तीन नागरिकांनी कशाच्या तरी साहाय्याने पाईपलाईनला छिद्र पाडून त्यामध्ये त्यांचे वापरते सांडपाणी सोडून पाणी दूषित केले. तसेच त्या सांडपाण्याला नागरिकांच्या जीवितास अपाय उत्पन्न होईल अशा पद्धतीने त्याच्यात बदल केले. याबाबत श्रीरामपूर नगरपालिकेचे अभियंता अभिषेक मराठे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आज रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे.